तुमचं नाव काय?
संजय काटे.
संजय, हा ओके, संजय काटे. आणि ते समीर मकानदार.
हो, हळू टाका त्याच्या आतमध्ये आहे.
नाही, काही नाही, ते प्लास्टिक आहे, प्लास्टिक.
सामान आहे. नाही नाही, प्लास्टिक नाही, त्याच्या आतमध्ये सामान आहे सगळं.
याच्यात बघा, ओपन करा.
उघडा.
ओपन करा.
केलं नव्हतं.
ठीक आहे. हे ब्रश आहे.
एका मुलाला एक आहे का हे?
एका मुलाला एक किट.
मग चालतंय. मग आता सध्या जेवढी मुलं असतील ना तेवढं आपण देऊया. खूप छान. मग हे साधारण किती दिवसाचं, हे कुठला कालावधी काय याचा?
कसला?
त्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षाचं का आत्ता चाललेल्या शैक्षणिक वर्षाचं?
चाललेलं शैक्षणिक वर्ष.
ओके, चाललेलं शैक्षणिक.
येणारे नाही, जे चाललं.
आपण ते
हां, एक मिनटं. हे काय आहे? शॅम्पू आहे.
शॅम्पू.
हां,
हे माउथ फ्रेशनर आहे.
हे शॅम्पू.
मला फक्त वन बाय हे हे काय आहे?
टिश्यू पेपर आहे.
ओले टिश्यू पेपर आहे.
टिश्यू, हा हा टिश्यू पेपर आहे.
हा, माउथ फ्रेशनर आहे.
हे काय आहे? माउथ फ्रेशनर आहे.
हे सनसिल्क शॅम्पू आहे.
हे हँड सॅनिटायझर आहे.
माउथ फ्रेशनर.
ओके, हा वन बाय वन करा म्हणजे मला माहिती आहे. हा ते आणखी हा हे कॉट पाच कॉलगेट आहे.
हे पाच कॉलगेट आहे.
हां, आणि
हे वॅसलीन आहे.
ओके, काय कशाला लावायचं?
वॅसलीन चेहऱ्याला वगैरे असतं ना, हा उरल्यावरती वगैरे.
अरे हा, ओके ओके,
आणि दोन साबण आहे.
अंगाचे. आणि हे ब्रश आहेत.
हे ब्रश आहे.
ओके okay okay, done done.
हा कंगवा आहे.
खूप छान.
आणि हे
बँडेड, खूप छान.
बँडेज.
You United कंपनीकडून हे साहित्य आता प्राप्त झालेलं आहे. एका बॉक्समध्ये एवढे साहित्य आहे. असे पंचवीस बॉक्स आहेत, म्हणजे पंचवीस गोण्या.
पंचवीस गोण्या. एका ह्याच्यामध्ये दहा पॅकेट आहे एका गोण्यामध्ये.
हा, एका गोण्यामध्ये, येस येस, एका गोण्यामध्ये दहा आहेत.
असे करून अडीचशे पॅकेट आप तुमच्याकडे आले आहे.
अवश्य अडीचशे म्हणजे असे आहे अडीचशे.
असे अडीचशे पॅकेट आहे.
ओके, खूप छान. चला वर्गात आपण.